Me doctor Anuprita Burande, consultant obstetrician and gynaecologist at neo-WOMAN Clinic. So आपण बघितलं की गर्भधारणेमध्ये कोणत्या गोष्टी करायला हव्यात, पण हेही जाणणं जरुरी आहे की कोणत्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. सो त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपण दैनंदिन जीवनातल्या काही आपल्या सवयी अशा असतात ज्यांच्यामुळे तुमच्या गर्भधारणेमध्ये गर्भधारणा राहण्यासाठी किंवा गर्भधारणा झाल्यानंतरही संभाव्य धोके उद्भवू शकतात, जसे की स्मोकिंग. स्मोकिंग केल्यामुळं गर्भधारणा राहण्यासाठी व गर्भधारणा झाल्यानंतरही बरेच परिणाम होतात, ते आपण टाळू शकतो. स्मोकिंग केल्यामुळे स्त्रियांमध्ये अंडाशयातली बीजांची संख्या कमी होते, तसेच पुरुषांमध्येही स्पर्ममधली मोटिलिटी कमी होते. सो त्यामुळे गर्भधारणा राहण्यासाठी परिणाम होतो व गर्भधारणा झाल्यानंतरही जर त्यां त्या स्मोकिंग करत असतील, सो त्यामुळे बाळावर परिणाम होतो, जसे की त्यांची वाढ खुंटणे किंवा कमी वजनाचे बाळ जन्माला येणे, हे असे परिणाम होतात. दुसरा महत्त्वाचा म्हणजे अल्कोहोल इंटेक. सो pregnancy किंवा preconception, जेव्हा तुम्ही प्लॅन करता आहे pregnancy, त्या पिरियडमध्ये जर तुम्ही अल्कोहोल कन्झप्शन करत असाल, सो त्यामुळे एक तर गर्भधारणा राहण्यासाठीही उशीर होतो, कारण त्याचा प्रजनन क्षमतेवर तुमच्या प्रजनन क्षमतेवरही परिणाम होतो व गर्भधारणा झाल्यानंतर तुमच्यावर व बाळावरही परिणाम होतात. जसे की त्या अल्कोहोल इंटेक जर जास्त असेल तर त्यामुळे अबॉर्शन्स होणे, मिसकॅरेज होण्याचे चान्सेस वाढतात. तसेच बाळांमध्ये बरेचसे मेंटल आणि बिहेवियरल इश्यूज होऊ शकतात. सो स्मोकिंग आणि अल्कोहोल या दोन्ही गोष्टी ग जेव्हा तुम्ही pregnancy साठी प्लॅन करत आहात, सो त्या पिरियडमध्ये, गर्भधारणेच्या आधी या पिरियडमध्ये आपण ते टाळलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅफेन. कॅफेन इंटेक हा रेस्ट्रिक्ट केला पाहिजे, म्हणजे त्याचा इंटेक घेतला तरी चालतो, पण तो किती प्रमाणात घेतलं घे घ्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे. सो डेली तुम्ही रोजच्या ह्याच्यामध्ये दोनशे मिलीग्रामपर्यंत कॅफेन इंटेक घेऊ शकता. जर एक्सेस अमाऊंटमध्ये तुम्ही कॅफेन घेत असाल तर त्याचे परिणाम तुमच्या प्रे गर्भधारणेवर होतात, जसे की आणि तुमच्या हेल्थवरही होतात, जसे की तुमची स्लीप डिस्टर्ब होणे, डोकेदुखी सुरू होणे, तसेच pregnancy मध्ये बी पी वाढणे, बी पी वाढल्यामुळे बाळाची ग्रोथ कमी होणे, ग्रोथ रेस्ट्रिक्शन ज्याला आपण म्हणतो, या सगळ्यां परिणाम होऊन तुमची गर्भधारणा ही सुरक्षित रित्या पुढे नाही जाऊ शकत. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्झरसाईज. आपण असं म्हणतो की एक्झरसाईज ही व्यवस्थित नियमित एक्झरसाईज करणं गरजेचं असतं, पण ती किती प्रमाणात करावी हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप हेवी एक्झरसाईज करत असाल आणि खूप जास्त वेळ करत असाल तर त्याचेही परिणाम चांगले नसतात, किंवा तुम्ही करतच नसाल, व्यायाम बिलकुलच करत नसाल तर त्याचेही परिणाम वाईट असतात. सो दोन्ही गोष्टीमुळे तुमचा तुमच्या शरीरातला हार्मोनचा जो एन्व्हायरमेंट असतो तो डिस्टर्ब होतो आणि त्यामुळे गर्भधारणा राहण्यासाठी परिणाम होतो. तसेच गर्भधारणा राहिल्यानंतरही त्याचे संभाव्य धोके त्या pregnancy मध्ये होऊ शकतात.
पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं स्ट्रेस, तुमचा तणाव, ताणतणाव किती आहे तुमच्या लाईफमध्ये आणि तुमचे स्लीप पॅटर्न कसं आहे. जर तुमचं ताणतणाव वाढलेला असेल आणि तुमची पुरेशी झोप होत नसेल, सो त्यामुळे सेम तुमच्या प्रजनन क्षमतेवरही त्याचा परिणाम होतो, प्रजनन क्षमता कमी होते. तसेच गर्भधारणा राहिल्यानंतर त्याचे संभाव्य धोके तुम्हाला त्या प्रेग्न त्या गर्भधारणेमध्ये दिसतात, जसे की आईमध्ये बी पीची बी पी वाढणे, नंतर त्यांच्यामध्ये त्या बी पी वाढल्यामुळे बाळाची वाढ खुंटणे, ग्रोथ रेस्ट्रिक्शन आपण म्हणतो, बाळाभोवतीचे पाणी कमी होणे, हे सगळे संभाव्य धोके होऊ ओढू शकतात. सो थोड्याफार तुमच्या नियमित लाईफस्टाईलमध्ये थोडेसे चेंजेस केले तर तुम्ही हे संभाव्य धोके टाळू शकता व तुमची गर्भधारणा सुरक्षित होऊ शकते.